नमस्कार मंडळी, स्वस्तात मस्त साड्या म्हटलं ना की श्रीकृष्ण फॅशन होलसेल साडी डेपो. तर त्यामध्ये सुंदर सुंदर आपण ज्या डेली यूज करतो तर त्या डेली यूजच्याच आहे का?
हा, डेली.
हां, डेली यूजच्या साड्या आहेत, तर त्या घेऊन आलो आहोत. तर सुंदर अशा साड्या आहेत आणि दा साडीची प्राईस वगैरे तर एकदमच कमी आहे. आपण दादाला विचारून घेऊया. तर दादा, मला या साडीची प्राईस सांग आणि आपला एक ओपन करून पण दाखवशील.
हे बघा, या साडीवर ऑल ओव्हर सिरोस्की आहे, ब्लाऊज वगैरे छान आहे, असा पदर वगैरे मस्त आहे, एक नंबर. हा बघा, कपडा वगैरे पण छान येतो. ऑल ओव्हर साडीवर सिरोस्की बुट्टा येतं. आणि साडीची प्राइस बघा गेल तर फक्त साडीची प्राइस आहे तीनशे पन्नास रुपये.
वाव, साडेतीनशे रुपयाची साडी आहे आणि त्याला असा छान असा ब्लाऊज पीस सुद्धा आहे. तर मस्त.
त्यामध्ये कलर पण आहेत, सहा रंग मॅचिंग आहे त्यामध्ये. आणि ह्यामध्ये चार डिझाईन बघा भेटतील तुम्हाला वेगवेगळे.
ओके, तर साडीचे आपण कलर बघूयात. तर असे छान छान कलर आहे आणि तुम्हाला ना आम्ही फक्त ब्लॉग दाखवायचा आहे म्हणून आपण तुम्हाला एवढंच दाखवतोय. तसं या साडीमध्ये भरपूर अशी क्वांटिटी आपल्याकडे आहे, म्हणजे खूप जास्त स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. हे सगळं जे दिसतंय ना आपल्याकडे प्रत्येक साडीमध्ये, म्हणजे आपलं पूर्ण शॉपमध्ये प्रत्येक साडीचा खूप जास्त स्टॉक अवेलेबल आहे. तर दादा साडीची
ह्यामध्ये आता दुसरी एक व्हरायटी बघा, त्यामध्येच आहे, थोडा पॅटर्न वेगळा येतं. हा डोला सिल्कमध्ये कपडा वगैरे छान आहे आणि यामध्ये कलर पण आहे सुंदर. हे बघा,
वा, मस्त अशी प्रिंट आहे साडीवर आणि सिरोस्की वर्क सुद्धा आहे आपलं साईड पट्टीवर.
हा, आणि त्यामध्ये एम्बॉस जरी ब्लाऊज पीस येतं यामध्ये, ब्लाऊज पीस एकदम सुंदर आलेला आहे.
वा,
हा
हा आहे ब्लाऊज पीस. तर मस्त अशी साडी आहे, त्यामध्ये सुद्धा छान छान असे डार्क कलर आहेत.
हा असं हे बघा,
तर असा आपला green colour, wine colour,
हा मेहंदी कलर,
mehndi colour आणि हा आपला maroon colour,
त्यामध्ये असे सहा रंग बघायला भेटतील त्यामध्ये,
brown colour, maroon colour. तर असे छान छान कलर आहे. या साडीची प्राइस काय बोलला दादा?
फक्त चारशे साठ रुपये.
ओके, डेली यूजसाठी तुम्ही किंवा एखाद्याला द्याय म्हणजे कार्यक्रमात वगैरे किंवा कोणी पण घरी आल्यावर आपण द्यायला घ्यायला जो साड्या घेतो तर त्यामध्ये तुम्ही ही साडी घेऊ शकता. मस्त अशी साडी आहे.
सर्वात जास्त चालणारा पॅटर्न हा बघा, डोला सिल्क मटेरियल मध्ये.
वाव, मस्त असा ब्लाऊज पीस सुद्धा आहे त्यामध्ये. तसंच ब्लाऊज पीस प्रत्येक साडीमध्ये असतो, पण साडीपेक्षा युनिक असला ना की छान वाटते साडी वेअर करायला.
हा,
तर मस्त असे हे बघा कसला छान ब्लाऊज पीस आहे आणि त्याचं फॅब्रिक पण एक नंबर आहे. एकदम छान अशी साडी आहे. तर त्यामध्ये
आणि त्यामध्ये कलर पण असे सुंदर आहेत, एक नंबर कलर आहेत सर्व.
दादा साडी एवढी भारी म्हटलं, प्राइस जास्त आहे का?
प्राइस पण सुंदरच आहे ताई, चारशे साठ रुपये फक्त.
फक्त आणि फक्त चारशे साठ रुपयाला ही साडी आपल्याला भेटणार आहे.
हा.
वाव, एवढी सुंदर साडी आणि फक्त चारशे साठ रुपयाला, अजून काय हवं? तर चला, अशाच अजून सुंदर सुंदर साड्या जर तुम्हाला बघायच्या असेल तर आपल्या पेजला लगेच फॉलो करा. आणि तुम्ही जर आपल्या श्रीकृष्ण फॅशन होलसेल साडी डेपो या इन्स्टा पेजला जर फॉलो केलं तर तिथे तुम्हाला छान छान ऑफर चालू आहेत. म्हणजे जसं की फ्रीमध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे काही अगदी शॉपिंग न करता, तर ते कशी भेटणार ते हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला.